तर मित्रांनो, केला नाही, याने चिट्टी उडवला नाही.
चल, तुझी चिठ्ठी.
हळदीचा भोग आणायला पाहिजे.
कोण आहे पोलीस?
पोलीस कोण आहे?
पोलीस.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो, आम्ही आता चाललो आहे Goa ला. बघू शकता, बॅग वगैरे घेऊन. म्हणाले त्याची पाठीवरची बॅग आणली, मी हातातली बॅग आणले. आणि आम्ही आता चाललो आहे ठाण्याला. इथून ठाण्यावरून पनवेल गाडी पकडून पनवेलला जाणार आणि पनवेलवरून आपली गाडी आहे. तर आता आम्ही मित्र मित्र जाणार आहे. आम्ही चाललो आहे ठाण्याला पहिले. तर जाऊया. आज माझा प्रवासच दाखवेल मी, नंतर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मी दाखवेल व्हिडिओत. नेक्स्ट आम्ही तिकडे फिरू वगैरे ते सर्व. तर व्हिडिओ बघत राहा मस्त. ओके, चला तर जाऊया. मित्रांनो, फायनली आम्ही आता स्टेशनला आलो आहे, कल्याण स्टेशनला. आता इथून आम्ही जाणार ठाण्याला. तर तिथून मित्र वगैरे सर्व एकत्र करून मग तिथून सर्व मित्र वगैरे आम्ही मग नंतर डायरेक्ट पनवेलला जाणार आहे. चला आता ट्रेनमध्ये जाऊया, डायरेक्ट ठाण्याला भेटूया.
38 मिनिटांची छत्रपती शिवाजी महाराज.
बाय बाय. फायनली मित्रांनो, आम्ही आता ठाण्यामध्ये आलो आहे. पनवेल ट्रेन पकडले. आपला हा नित्यानंद आहे, मी आणि आपला इकडे क्षितिजभाई आणि हा मनोज आपला. आणि आमचे बॅग वगैरे इकडे आहेत. आणि आता आम्ही चाललो डायरेक्ट. हा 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 एक वरती आहे माझी. आणि आम्ही आता डायरेक्ट चाललो आहे पनवेलला. पनवेलला आता आपण कुठं आलो? पनवेलला डायरेक्ट. तिथून आता आपली किती गाडी आहे?
12:45,
हा, 12:45ची गाडी आहे. हा, तिथून आता डायरेक्ट आम्ही जाणार. आणि पहिले आपला जो ग्रुप आहे त्यांची पहिली गाडी आहे, नंतर आपली गाडी, नंतर आम्ही जाणार.
11:30, 12:30.
तर प्रवास बघा सेकंड ग्रुप. तर बघा मित्रांनो, ग्रुप चांगला होईल प्रवास. प्रवासाचा व्हिडिओ आहे, बघत राहा व्हिडिओ. ओके, आता डायरेक्ट उतरल्यावर भेटूया पनवेलला. Bye bye. तर फायनली मित्रांनो, आम्ही आता ट्रेनमध्ये उतरलोय. बघू शकता आपल्या पाठीमागे मित्र बॅग वगैरे घेऊन येत आहेत. आणि हा बघ ना, हा काय. आणि आता आम्ही पनवेल स्टेशनला आलोय. आता आपल्या इथून ट्रेन आहे ना?
हा, इथून ट्रेन आहे.
हा, आता आपले मित्र मित्र आले का बघूया.
हा, बघूया.
आता आम्ही जातो डायरेक्ट. आता आम्ही लोकल ट्रेनच्या इथे आहे. डायरेक्ट आता मेलला जाणार. तिथून आपले मित्र वगैरे बघूया आलेत का, आणि तिथून मग डायरेक्ट तिकडे जाऊया. ओके, तर चला भेटूया. फायनली मित्रांनो, आम्ही आलोय सर्व. इधर देखो सबजन, सबजन, सबजन हम आ रहे इधर पनवेलला. आता इथून आम्ही डायरेक्ट आता जाणार इथून डायरेक्ट Goa ला, थिविमला. देखो. ओके, आता इथून आम्ही हा अर्ध्या लोकांची इथून पहिली ट्रेन आहे. आपल्या अमित सर. हा,
ए अमर पाटील.
आणि नंतर
तो बघ दीपक कुठला बोलत.
तर मित्रांनो, अर्ध्या लोकांची पहिली ट्रेन आहे आणि नंतर मग आमची दुसरी ट्रेन आहे. मी दुसऱ्या ट्रेनमध्ये आहे. तर पहिले मित्र जातील, मी नंतर त्यांना भेटेल पुढे. अमर सर आपले काय बोलतात बघूया. अमर सर काय बोलताय?
ए अमर.
काय बोलताय?
मी पण, मी पण, मी
सर भेटते, बघू शकता.
मला पण.
ओके सिद्धी सर, तुम्हाला काय वाटतं, आपण Goa ला जातो, काय बोलताय तुम्ही?
आता तो पियाला. Yes, Goa full enjoy.
अजून काय करणार?
Life is beautiful.
Amit sir, तुम्ही काय बोलू शकता, Goa ला जातो आपण?
Goa ला जायचं, एन्जॉय करायचा, फुल मजा करायची, टेन्शन नाही घ्यायचा,
Ganesh sir, Ganesh sir, Ganesh sir.
tension नाही.
खायचा पियाचा, काजू बदाम घेऊन
अरे गणेश सर काय करणार?
आणि <laughs> गणेश सर आपले काय बोलू शकता? गणेश सर सध्या पाकिट शोधतात आहे.
प्रवाशांनो, कृपया लक्ष द्या.
चाललोय, मी पहिल्यांदा चाललोय,
हा,
गाडी क्रमांक
तर भारी वाटते आणि आपला मित्र परिवार पण चांगला आहे एकदम.
ओके,
मला गाईड करणार कसं काय Goa ला कसं.
09057 मंगळूर सेंट्रल एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक
ठीक आहे. आपला मन्या आणि नित्यानंद काय बोलू शकतो?
नाही, आता आम्ही तर काय नाही बोलताय.
7 वर येत आहे. यात्रीगण कृपया ध्यान दें.
फर्स्ट टाइम.
गाड़ी संख्या
मी तर फर्स्ट टाइम चालतोय.
ए
0905 मंगळूर
आणि आमची आहे ते टावल आणि
अरे हे घे ना.
सेंट्रल एक्सप्रेस प्लॅटफॉर्म क्रमांक 7 पर.
ठीक है, अच्छा लग रहा है, बोलो.
बहुत अच्छा लग रहा है.
और
बस अभी बाकी का Goa में
बोलो मैम.
अच्छा लग रहा है, देखते हैं अभी सीट किधर मिलती है, सोने को मिलता है कि नहीं मिलता है.
ओके, ठीक है. हाँ, रिजर्वेशन तो हो गया.
Let's see, बाकी का एक्सपीरियंस ट्रेन में बताते हैं.
हा, तर मित्रांनो, आमची गाडी आली आता, बघू शकता इकडे. आता आम्ही गाडी चालणार. गाडी डायरेक्ट चालल्यानंतर मी दाखव. तर गाडी जाऊया. आमचा यस किती आहे? यस 3मध्ये आपले बुकिंग आहे. जाऊया आतमध्ये. आतमध्ये गेल्यानंतर भेटूया. तर फायनली मित्रांनो, आम्हाला सीट भेटले. मने इकडे झोपलाय, गणेश इकडे आणि आपला नित्यानंद इकडे. हे माझी सीट इकडे वरती आहे, शकता इकडे वरती. आता मी इथे झोप. आपले अर्धे पार्टनर अजून डबा शोधतात आहे. आपण जाऊया त्यांच्या पाठून. हे माझी बॅग बघा. आपले अमित सर, अंजली मॅम, आपला सतीश भाई आणि आपले शेफाली मॅम अजून डबा शोधतात आहे. त्यांना कोच भेटला नाही अजून डबा. पण जाऊया. अजून भेटला ना तुमचा डबा?
साहिल दे ना.
हा, येतो ना, चल ना, जाऊया. कोकण
SE1 कुठे आहे? SE1.
क्या हुआ, बोलो.
कुत्ता है तेरे वो जानबूझ हम किधर और पहुंचे और हमें किधर और
अजून यांचा कोच भेटत नाही डब्बा, चुकून आमच्या डब्यात आलेला. आता पुढे चाललेत भरपूर, बघू शकता. तर फायनली यांना आता यांचा डब्बा भेटलाय.
हाय.
आपला इकडे क्षितिजभाई इकडे वरती बसणार आहे, आपल्या इकडे सर आणि इकडे अमित सर. अमित सर तुमचा सीट वरती, अंजली मॅमचं इकडे आहे आणि शेफाली मॅमची पण इकडे आहे. आणि आता आपण चाललो इकडे, आपल्याला भरपूर पाठी जायचं आहे, तर जाऊया आता आपण पाठी. आपल्या भरपूर म्हणजे भरपूर पाठी जायचं, आपण भरपूर पुढे आलोय त्यांना सोडण्यासाठी. तर जाऊया आणि डायरेक्ट उद्या सकाळी भेटूया. ओके, तोपर्यंत बाय बाय. तर फायनली मित्रांनो सकाळ झाले आणि मी आता उठलो आणि आवाज आला मला. आता आपला स्टेशन आलाय रत्नागिरी. तर आता रत्नागिरीला आपण आलोय, इथून आता पुढे जाणार. तर मस्त वाटलं, गावाला आलोय. असं एक मन बोलतंय की इथून गावाला जाऊचं आणि एक मन बोलतंय की इथून आता डायरेक्ट जा Goa ला फिरायला. बघू शकता व्ह्यू सकाळचा. देवडा आपल्या इकडे आहेत.
नाकवा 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 नाकवा. लई दिसाचा हाट माझा पुरवा ओ तुमच्या सोनीला कोकण दाखवा. लई दिसाचा हाट माझा पुरवा ओ तुमच्या सोनीला कोकण दाखवा. लई दिसाचा हाट माझा पुरवा ओ तुमच्या सोनीला कोकण दाखवा. लई दिसाचा हाट माझा पुरवा ओ तुमच्या सोनीला कोकण दाखवा. हा मागच्या वर्षी जंजिरा पाहिलाय, मालवण किल्ला बघावचा राहिलाय.
मागच्या वर्षी जंजिरा पाहिलाय, मालवण किल्ला बघावसा राहिलाय. नाकवा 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 नाकवा. ऐसी उचलून होरीन बसवा ओ तुमच्या सोनीला कोकण दाखवा. ऐसी उचलून होरीन बसवा ओ तुमच्या सोनीला कोकण दाखवा. करंजा पाहिलाय, मोरा पण पाहिलाय, रेवस बंदर बघावसा राहिलाय. करंजा पाहिलाय, मोरा पण पाहिलाय, रेवस बंदर बघावसा राहिलाय. नाकवा नाकवा नाकवा.
तर मित्रांनो, आम्ही आता थोडा सकाळचा नाश्ता करतोय. तसं तर इकडे पोहे घेतले आणि नित्याने उपमा घेतलाय इकडे.
मग होय.
चला आता नाश्ता करणार, त्याला भूक लागली, जरा नाश्ता करूया.
नाश्ता करायला या. झोप काय पुरी झाली नाही.
या नाश्ता करायला. हा
झोप काय म्हटलं पुरी झाली नाही.
हा, या नाश्ता करायला.
कारण लेट होत, लेट.
खंदेरी पाहिली ती उंदेरी पाहिली, अर्नाला पाहिलाय घारपुरी पाहिली.
अर्नाला पाहिलाय घरपुरी पाहिली.
खंदेरी पाहिली ती उंदेरी पाहिली, अर्नाला पाहिलाय घारपुरी पाहिली.
अर्नाला पाहिलाय घरपुरी पाहिली.
नाकवा.
तर मित्रांनो, आम्ही आता ट्रेनमध्ये चोर सिटी खेळणार आहे.
हा काय करतोय?
बघू शकता, त्याने एक नाव सांगतात काय करायचंय.
हा, मग मग काय फाडून दे.
चोर पोलीस, चोर पोलीस.
राजा.
घेऊ माझ्या. काय कधी कुठला कोणी राजा हजार.
मला तोंड धुवायचंय. पिऊन पिऊन मी कधी तोंड धुणार?
जो राजा होईल त्याला पार्टी द्यायची आहे Goa ला गेल्यावर.
जो जास्त वेळ चोर बनणार त्याने पार्टी द्यायची.
पार्टी द्यायची Goa ला गेला की पार्टी. गाणं आपल्याला येतो इकडे.
राणीला 900 टाक.
800 टाक, 800.
हे 900 टाकले मी.
900 टाका आता.
अच्छा.
तर खेळूया चोर. मित्रांनो, चालू झाला इकडे चोर चिट्टीचा गेम.
ली मग त्याच्यावर नाव लिहि सगळ्यांची.
थांब थांब थांब, हे लावाली.
सगळ्यांची चिठ्ठी ओपन करायची, चोर बाहेर पडेल, चोर कोण आहे.
सगळ्यांची लावाली.
अगं हा लय टाइमपास करतो लय. हे तुली.
कोण कोण आहे?
तुझंच लिही पहिलं.
गणेश.
तर मित्रांनो, केला नाही याने चिट्टी उडवलं आणि
चल, तुझी चिठ्ठी.
तुला गेलं ना?
कोण आहे पोलीस?
पोलीस कोण आहे?
पोलीस चोराडा.
तुला
बाजूवाले.
गणेश आहे पोलीस. गणेश आता चोराला शोधतोय.
लवकर आहे, टाइम नाही, एवढा टाइम नाही. हद हो गई है.
गणेश बरोबर ओळखलाय पोलीस.
0 0.
इतना मेहनत किया उसने.
ए, राजा कोण आहे राजा?
पहिले चोर.
परत उडवलं आणि चिठ्ठ्या. कोण पोलीस आहे?
पोलीस होतो मी. कोण आहे पोलीस?
प्लीज.
त्याचे त्याला
Shefali ma'am.
फुट गया.
कोण आहे चोर? हे चोर आहे.
मला
इसके शक्ल ते लग रहा है.
लिख रे मेरा रानी 900 पॉइंट. मैं दासी हूँ अभी.
फायनली मित्रांनो, आम्ही पोहोचलो आता थिवी स्टेशनला. okay, आपले अर्धा ग्रुप गेला पुढे, जाऊया आता पुढे आणि इथून नंतर टॅक्सी करून डायरेक्ट रूमवरती.
Yes, Goa Goa.
चला जाऊया. बघू शकता गर्दी Goa ला जाण्यासाठी. स्टेशन आहे इकडे,
आणि आता दमलो पण आहे मेन म्हणजे.
इथं
झोप नाही आहे.
गर्दी. इकडून स्टेशन. चलो, गाडी जिथे आलोय आता आणि इथून जाणार रूमवरती. बॅग वगैरे पाठी ठेवूया आणि जाऊया रूमवरती डायरेक्ट. आता उतरल्यावरती भेटू. फायनली मित्रांनो, आलो आता मी रूमवरती. आता ही आमची रूम आहे, बाकीचे सर्व गेलेत बाहेर. हे रूम आहे अशी. इकडे एक बेड आणि आतमध्ये या साईडला एक बेड आहे. ओके. चला आता चेंज, आम्ही जाणार फिरायला. ओके, चला बाय बाय.